आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मकर संक्रांतीचा सण तोंडावर आला असून परभणी शहरातल्या बाजारपेठेत मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या साहित्याची दुकानं मोठ्या प्रमाणात थाटण्यात आली आहे. मकर संक्रांतीसाठी लागणारे वाण, सुगड्या, हळदी कुंकू, करंडे आदींची दुकानं थाटण्यात आली आहेत. शहरातल्या गांधी पार्क परिसरात ही दुकानं थाटण्यात आली असून मकर संक्रांतीच्या साहित्याची खरेदी करण्यासाठी या भागामध्ये मोठी गर्दी होताना दिसून आली. विशेषतः महिला वर्गाकडून या वाण सामानाच्या खरेदीसाठी मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलंय. राज्याच्या राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार राजेश विटेकर यांचा पाथरी शहरात नागरी सत्कार करण्यात आला. शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सत्कार सोहळा स्थळापर्यंत यावेळी मिरवणूक काढण्यात आली, तर जेसीबीतून फुलांची उधळण करण्यात आली. 10 जानेवारी रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. परभणी जिल्ह्यात महायुतीच्या विजयी उमेदवारांचा सत्कार सोहळा स गो नखाते विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून माजी आमदार हरिभाऊ लहाने, तर प्रमुख पाहुणे म्हणून व्यंकटराव शिंदे, पंकज आंबेगावकर, डॉक्टर अंकुश लाड, चंद्रकांत राठोड, doctor Umesh Deshmukh, doctor Kedar Khating, doctor Subhash Kadam, Anilrao Nakhate, Dadasaheb Tengse, Eknath Salve, Bhavana Nakhate, Meera Tengse, Subhash Ambat, Pandurang Nakhate, Balasaheb Kole आदींची उपस्थिती होती. पूर्णा शहरातील तहसील कार्यालयाच्या इमारतीमध्ये असणाऱ्या उपनिबंधक कार्यालय हे असून अडचण नसून खोळंबा अशा प्रकारे येथील ढिसाळ कारभार कालच्या प्रकरणावरून चव्हाट्यावर आला आहे. 9 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजेपासून नागरिक या कार्यालयातील वीज पुरवठा बंद झाल्यामुळं सायंकाळी 5 वाजेपर्यंत आता तरी वीज येईल या आशेनं वाट बघत बसले होते. तर सायंकाळी 5 नंतर कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी दिवसभर ताटकळत बसलेल्या नागरिकांना उद्या येण्याचं फरमान सोडलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे 10 जानेवारी रोजी 11:30 वाजेपर्यंत या कार्यालयात कुणीही जबाबदार अधिकारी फिरकला नाही. त्यानंतर दुपारी 12 वाजेपासून वीज पुरवठा सुरळीत झाल्यानंतर कामकाज सुरू करण्यात आलं. मात्र तालुक्यातील महत्त्वाचे व नागरिकांना वारंवार विविध शासकीय कामासाठी दररोज हेलपाटे घालावं लागत असल्यानं इथं साधी पर्यायी वीज पुरवठ्याची व्यवस्था देखील का असू नये असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा तथा खासदार सुप्रिया सुळे या उद्या 12 जानेवारी रोजी परभणी दौऱ्यावर येणार आहेत. न्यायालयीन कोठडीत मरण पावलेला युवक सोमनाथ सूर्यवंशी आणि आंबेडकरी चळवळीतील नेते दिवंगत विजय वाकोडे यांच्या निवासस्थानी जाऊन त्या सांत्वनपर भेट घेणार आहेत. बुलढाणा येथून दुपारी 3 वाजता मोटारीनं परभणीत खासदार सुप्रिया सुळे यांचं आगमन होईल. दुपारी 3:15 वाजता शहरातल्या जिंतूर रस्त्यावरील महात्मा फुले हायस्कूल इथं त्या भेट देतील. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजय गव्हाणे व पदाधिकारी त्यांच्यासोबत असणार आहेत. दुपारी 3:30 वाजता रविराज पार्क इथं राहत असलेल्या सोमवंशी कुटुंबियाची ते भेट घेतील आणि 3:45 वाजता राहुल नगरात विजय वाकोडे यांच्या कुटुंबियाची भेट घेणार आहेत. त्यानंतर दुपारी 4 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून धरणे आंदोलनस्थळी त्या भेट देतील व त्यानंतर सुप्रिया सुळे सायंकाळी 4:45 वाजता संभाजीनगरकडे प्रयाण करतील.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून 11 जानेवारी रोजी तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आला. या मोहिमेमध्ये जिल्हा पोलिसांकडून 335 तक्रारी अर्जांचा निपटारा करण्यात आला आहे. जिल्ह्यातल्या सर्व उपविभागातील पोलीस अधिकारी कार्यालय, पोलीस स्टेशन स्तरावर एकाच दिवशी विशेष मोहीम राबवण्यात आली. शासनाकडून व वरिष्ठ कार्यालयाकडून व स्थानिक स्तरावर प्राप्त अर्ज निकाली काढण्यात आले आहेत. अर्जदारांना पोलीस ठाण्यात बोलवून त्यांनी दिलेल्या तक्रारीवर कारवाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महावितरण, शिक्षण विभाग व बँकेसह सर्व शासकीय कार्यालयामध्ये कुठलाही अधिकारी, कर्मचारी किंवा दलाल जर अडवणूक करत असेल तर माझ्याशी संपर्क साधावा. तसंच सर्वसामान्य नागरिकांकडून पैसे घेताना कोणी अधिकारी सापडला तर त्याची माझ्याशी गाठ आहे असा गर्भित इशारा देत सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देणारी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची ती पोस्ट चांगलीच व्हायरल झाली आहे. त्यामुळं आता त्या पोस्टची सर्व प्रशासकीय कार्यालयांमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ग्राहकांकडून रकमेची वसुली करून ती रक्कम कंपनीला न भरता स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. महेश माने यांनी याबाबतची तक्रार दिली. Radiant cash management services limited या कंपनीमध्ये असलेल्या विष्णू चौरे यानं ही फसवणूक केली. 9 ऑक्टोबर 2024 ते 14 ऑक्टोबर 2024 या दरम्यान हा फसवणुकीचा प्रकार घडला आहे. विष्णू चौरे यानं कंपनीच्या ग्राहकाकडून पैसे वसूल केले. 6,77,207 रुपयाची कंपनीला भरणा न करता स्वतःच्या फायद्यासाठी ती रक्कम वापरली आणि कंपनीचा विश्वासघात केला. आर्थिक अपराधाप्रकरणात फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित विष्णू चौरे याच्यावर 9 जानेवारीला मानवत पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत वार्ड क्रमांक 2 मध्ये मदिरानगर परिसरात जवळपास 2 कोटी रुपयांच्या अल्पसंख्याक विकास निधीतून विविध ठिकाणी सिमेंट रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अझर कुरेशी, अब्दुल मोईज, अब्दुल रज्जाक, सय्यद रफीक, नोमान कुरेशी, मुन्ना अन्सारी, नमन खान, सोहेल खान, मेहबूब खान, शेख समीर, शेख आजू, अजीज अन्सारी, वहाब खान आदींची उपस्थिती होती. सातोन्याहून सेलूकडे येणाऱ्या मालगाडीखाली एका 21 वर्षीय तरुणानं उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना 10 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता सेलू सातोना रेल्वे स्टेशन दरम्यान रवळगाव परिसरात घडली. विशाल साळवे या तरुणानं सेलू सातोना स्टेशन दरम्यान रवळगाव परिसरात सातोनाहून सेलूकडे येणाऱ्या भरधाव मालगाडीखाली उडी मारून आपली आत्महत्या केली. डोकं तसंच शरीराचा इतर भाग मालगाडीला लागलेल्या धडकेमध्ये चेंदामेंदा झाला आहे. या घटनेची माहिती सेलू रेल्वे स्टेशनचे अधीक्षक यांना सेलू शहर पोलिसांनी दिल्यानंतर घटनास्थळी पोलीस हवालदार व कर्मचारी दाखल झाले.
परभणी तालुक्यातल्या पारवा इथं शेत आखाड्यावर दरोडा टाकत महिलेवर अमानुष अत्याचार करण्यात आल्याची घटना 3 जानेवारी रोजी मध्यरात्री घडली होती. या घटनेतील आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची 9 पथकं तयार करण्यात आली आहेत. या प्रकरणात परभणी ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची 9 पथकं कार्यरत करण्यात आली आहेत. ही पथकं परभणी शहर आणि जिल्ह्याबाहेर तसंच राज्यात आरोपीचा शोध घेत आहेत.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, 1000 आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, 5 रूमसह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक 9405766643 आणि 9975607402.
अल्पवयीन मुलीचं लग्न लावल्याप्रकरणी परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही घटना पुणे जिल्ह्यातली असल्यानं संबंधित पोलीस स्टेशनकडे हा गुन्हा वर्ग करण्यात आला आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी मिलिंद वाघमारे यांनी याबाबतची फिर्याद दिली. मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असून देखील तिचं लग्न लावून देण्यात आलं. हा प्रकार 21 नोव्हेंबर 2024 रोजी पुणे जिल्ह्याच्या आळंदी इथं घडला. चौकशीनंतर या प्रकरणात मुलीचा नवरा, आई, मामा, मामी, सासरे, सासू, भाया, जाऊ व इतर एक अशा एकूण 12 जणांवर नवा मोंढा पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. शासनाचा महसूल बुडवून गोदावरी नदी पात्रातून केला जाणारा अवैध वाळू उपसा व वाहतूक रोखण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासन सक्रिय झाले. विशेष मोहिमेमध्ये तराफे नष्ट करत 10 जानेवारी रोजीच्या कारवाईमध्ये वाळून भरलेला एक हायवा ट्रक पकडून 8,20,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. गंगाखेड तालुक्यासह उपविभागाच्या अंतर्गत गावातून वाहणाऱ्या गोदावरी पात्रातून अवैधरित्या वाळूचा उपसा करत महसूल बुडवून केली जाणारी वाहतूक रोखण्यासाठी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी आता कारवाईला सुरुवात केली आहे. पोलिसांनी रावराजूर, पिंपरी झोला, सावंगी, भुजबळ, मसला, वजूर, नागठाणा, देवठाणा, करबडा आदी परिसरात विशेष मोहीम राबवत कारवाई करून नदी काठावर असलेले तलाफे नष्ट करण्याबरोबर एक हायवा ट्रक देखील जप्त केलेला आहे. फलाची अपेक्षा न करता कार्य करण्याची प्रेरणा भारतीय संस्कृती देते. श्रेष्ठ ऋषीमुनींनी मानवी जीवनाच्या सार्थकतेसाठी कर्मयोगाचं मार्गदर्शन केलं. त्यातील अनेक बाबींचं सखोल व समर्पक चिंतन व आचरण होण्याची गरज आहे, अशी अपेक्षा हम्पी पीठाचे श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य हम्पी विरूपाक्ष यांनी केली आहे. श्री क्षेत्र धनगर टाकळी इथं सद्गुरू दाजी महाराज जन्मोत्सव व सच्चिदानंद वेद स्वाध्याय प्रतिष्ठानचा रौप्य महोत्सव निमित्तानं आयोजित सत्कार सोहळ्यामध्ये 10 जानेवारी रोजी आशीर्वचन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भागवतभूषण ज्योतिषाचार्य पंडित अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांची उपस्थिती होती.
परभणी येथील RP hospital व रिसर्च सेंटर वैद्यकीय महाविद्यालयात 6 वर्षाच्या चिमुकलीवर दुर्मिळ शस्त्रक्रिया करून तिला जीवदान देण्यात आले. ग्रामीण भागातील एका 6 वर्षीय चिमुकलीच्या पोटामध्ये सतत दुखत असल्यानं तिला अनेक डॉक्टरांकडे दाखवलं, मात्र त्रास कमी झाला नसल्यानं RP हॉस्पिटलला ते मुलीला घेऊन आले. यावेळी सोनोग्राफी केली असता अपेंडिक्स फुटून शरीरात घाण पाणी जमा होऊन आतड्याला काही भाग खराब झाला असल्याचं दिसून आलं. याबाबत शस्त्रक्रिया करत असताना अपेंडिक्स फुटून मोठ्या आतडीतील खराब झालेल्या मोठ्या आतडीचा भाग काढून पुन्हा ती आतडी जोडून शस्त्रक्रिया करण्यात आली. हा रुग्ण डायव्हर्टिक्युलम या दुर्मिळ आजारानं त्रस्त होता. 1 लाखामध्ये एक किंवा 2 लाख बालकांमध्ये एक असा आजार होतो. डॉक्टरांनी रुग्णाची शस्त्रक्रिया करून त्याचे प्राण वाचवले आहेत. 10 दिवस ICU मध्ये ठेवून सुखरूप त्या रुग्णाला घरी पाठवण्यात आले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्या मार्गदर्शनात जिंतूर पोलिसांच्या पथकानं जिंतूर तालुक्यातल्या घेवंडा शिवारामध्ये कारवाई केली आहे. या ठिकाणी एका पत्र्याच्या गोदामामध्ये 300 क्विंटल तांदूळ साठवून ठेवला होता. काळ्या बाजारात विक्रीसाठी साठवण्यात आलेला हा तांदूळ पोलिसांनी जप्त केला आहे. 7 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमाराला पोलिसांनी कारवाई करत हा धान्याचा साठा जप्त केला असून महसूल पथकाला देखील पाचारण करण्यात आलेलं आहे. तहसील प्रशासनाच्या वतीनं सदर गोदामाला सील ठोकण्यात आलं आहे. नांदेडच्या लोहा तालुक्यातील सायाळा येथील शेतकरी रत्नाकर ढगे यांना 26 जानेवारी रोजी भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनी नवी दिल्ली इथं राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती यांच्यातर्फे आयोजित सोहळ्यासाठी विशेष निमंत्रित करण्यात आले. याबद्दल वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी त्यांचा सत्कार केला. मोबाईलच्या वाढत्या प्रभावानं विद्यार्थी वाचनापासून दूर जात आहेत. यश, प्रसिद्धी तथा चांगलं जीवन जगायचं असेल तर पुस्तकांवर प्रेम करायला शिका, म्हणजे आपलं जगणं समृद्ध होईल, असं मनोगत चला हवा येऊ द्या फेम तथा सिने कलावंत योगेश शिरसाट यांनी व्यक्त केलंय. श्री शिवाजी महाविद्यालयातील वार्षिक स्नेहसंमेलनाच्या बक्षीस आणि समारोप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य अभियंता नारायण चौधरी, प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी, डॉक्टर रोहिदास नितोंडे, प्राध्यापक नारायण राऊत, डॉक्टर उत्कर्ष किट्टेकर, डॉक्टर प्रल्हाद भोपे आदींची उपस्थिती होती.
परभणी शहर महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी घेतलेल्या अभय योजना नळपट्टी व घरपट्टी शास्ती माफी निर्णयाचा लाभ प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभाग समिती अंतर्गत शिबिराचं आयोजन केलं जात आहे. सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे यांच्या सूचनानुसार प्रभाग समिती अ अंतर्गत उद्या रविवारी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत विविध ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. वार्ड क्रमांक 1 मधील सरस्वती नगर, मारुती नगर इथं कर भरण्यासाठी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. गंगाखेड तालुक्यातल्या दत्त मंदिर परिसरातील सावरगाव रोडवर शेतात छोट्याशा झोपडीत राहणाऱ्या कुटुंबातील निराधार बहीण भावंडांचं HRCच्या वतीनं शैक्षणिक पालकत्व स्वीकारून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी नियमितपणे ऑगस्ट 2024 पासून प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या गरजेनुसार वेळोवेळी त्यांना जीवनावश्यक किराणा साहित्य व कपड्यांची मदत तसंच शैक्षणिक मदत केली जाते. गॅस शेगडी व जोडणीची मदत हे मातृछत्र हरवल्यामुळं अनाथ झालेल्या बहीण भाऊ सध्या सरपण गोळा करून स्वयंपाक करतात. पण अनेक वेळा कधी पाऊस तर कधी थंडीमध्ये दव साधल्यानं सरपण गोळा करून चूल पेटवणं व स्वयंपाकाची कामावरून कॉलेजला जाणं यात अडचणी येतात. त्यांना गॅस जोडणी व शेगडीची आवश्यकता होती. तसंच त्यांची शिक्षणाप्रती समर्पण व मेहनत करण्याची वृत्ती आदी गोष्टींचा विचार करून नवीन गॅस देण्यासाठी HRCच्या वतीनं मदतीचे आवाहन करण्यात आलं होतं. आज नवीन गॅस जोडणी व शेगडी मिळाल्यामुळं सरपणाच्या धुरापासून या बहीण भावाची सुटका झाली आहे. वांगी कुंभारी ग्रामपंचायतचे शासनाकडून वेगवेगळ्या योजनेत 1 कोटी 41 लाख एवढी रक्कम प्राप्त झाल्यानंतर वांगी कुंभारी ग्रामपंचायतचे सरपंच, त्यांचे पती व ग्रामसेवक यांनी संगनमत करून शासकीय रकमेचा अपहार केल्याप्रकरणी या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश मानवत येथील मुख्य न्यायदंडाधिकारी GA Karaskar यांनी दिले आहेत. या प्रकरणात वांगी येथील शेतकरी राधाकृष्ण एकनाथ मुळे यांनी फिर्याद दिली होती. यात वांगी कुंभारी ग्रामपंचायतचे सरपंच नीता नंदकुमार चौधरी, त्यांचे पती नंदकुमार चौधरी व ग्रामसेवक मन्नाथ साखरे यांनी संगनमत करून फेब्रुवारी 2021 पासून आजपर्यंत शासकीय निधीतून अपहार केल्याचं म्हटलं होतं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.